कळतय ग, कळतय तुला राणी, तुझ्या पुसाची समजते तुला कहाणी.
सरक परत. चला काय परत.
थांब की, थांब की, सरक पलीकड.
मला बोलायचं नाही तुमच्या.
थांब, आता उसाला पळायले हौशेनं. मी तर चल बोललो नव्हतो ना, काय ना, हौशेनं पळायले.
हा.
आता कळतय ग, कळतय उसा आता राणी कळतय ग.
मी काय कधी केलेलं नाही का? 4-5 वर्ष केलेले आहे मी पण.
पण आता कळतय ग, ते माणसं वेगळी होती, हे माणसं वेगळी आहेत.
हा.
असं ऊस तोडायला लागली, बोलत पण नाही एकमेकाला. माझ्याजवळ पात पकडणार का आई बापाजवळ? कुठं पकडणार आहे पात?
पकडेल कुठं तरी. पकडून बसेल त्याला.
कुठं तरी. आता कळतय ग. कशाला सुखाचं जीव दुःखात घालती.
काय होत नाही, मी काय मरते काय कामाला? घरी बसून.
गप्पा गप्पा तोडून हरणार काय आता?
घरी बसून तर मरायचं की ना, मरणारच आहे मी 8 दिवस.
मरायली. तुझा हा अवतार आहे ना, 2च दिवसात नाही बदलला ना, मग सांग काय काय कटकट खटकट माझ्या डोक्याला.
मला बिचाना गोळा करायचंय सर का.
बिचारा नाही का अजून गोळा कर पटापट. आता तुला घरचं करायचंय, तिथलं करायचंय, किती काय करते तेच बघायचंय. सोयाबीन पेक्षा बरं आहे का? कळतंय ग, कळतंय. तू पण येते काय त्रिशा उसाला? हा हा, इकडं बोल. तू येणार आहे ऊस तोडायला? कपडे तसेच घालून येणार आहे का तू? तिथं अंग कापतय सगळं असा पाचट मध्ये, कर टर ब्लेड सारखा. अगं कशाला सोंगाड करायली पूजे, कशाला उगाच जीव चांगलं सुखातलं जीव दुःखात घालती, कशाला नाटक करते? थंडी लय हाय, पोरगी हाय बारकीशी. यायचंयच यायचंयच, ऊसच तोडायला यायचंय, ऊसच तोडायला यायचंय आणि जायचंय. कळतंय तुला आता
ह्याला पिशवी द्या.
तिथं कळतंय ग, कळतंय राला राणी. परत मला म्हणायचं नाही तुम्ही सगळ्यांच्या कमेंट असत्यात, जवळ पूजा काम करती तवरच चांगला राहतो आणि घरी बसून राहिले की भांड.
तवरच चांगला आहे. कमेंट एक सुद्धा चुकीचं नाही, माहित आहे का?
खरं सांग, इकडे ऐक, पलीकडे पळू नको, इकडे अलीकडे थोडं.
जवळ हा. हा.
खरं सांग बरं, मी जसं आता ऊस तोडायला चाललोय, तुला मी त्रास दिलाय?
नाही, फक्त देऊन बघितलं.
हा, अशी कशी बोलती, मन दुखावून जाते तू. हा, अशी कशी काय बोलती नेमकं?
काल औषधच पिणार होती, मरणार होती, पण आली 4 वाजता लेकरं मरणाची लढाई, त्यामुळं गप्प बसले.
पण कशामुळं?
कशामुळे हाय माझं एक टेन्शन, एक ना एक दिवस सांगेल की मी ते टेन्शन.
<laughs> हा, एक ना एक दिवस नको, आता सांग.
हसायचं नाही, एक ना एक दिवस होईल प्रचार होईल की एक ना एक दिवस.
प्रचार नाही ना आरचार नाही, काय पण नको बोलत जाऊ. तुझ्यावर प्रेम कर, म्हणजे तुला मी किरकिर करतोय काय कामाबद्दल?
माझ्यावर प्रेम कशाला, कुत्र्यावर प्रेम करा असेल तर कुत्रे.
त्या व्हिडिओ तसा म्हणू होय, तुझ्यावर प्रेम करतो का नाही या गोष्टी व्हिडिओत बोलू होय, तसं नाही म्हणत मी.
नाही, माझी पोरगी बघा, मम्मी काय औषध पिऊ नको, तुझी पाया पडते, माहित आहे का?
पाया पडते. आता मला सांग मी काय म्हणतोय ते पुढचं दुसरं पण ते काय त्यांचं टेन्शन घेते की मी कुठं आता सांगितलं असतं पण जाऊ दे.
रातभर मला झोप नाही कसली म्हणून. सांगा की राहिला असं
तुझा माझ्यावर विश्वास आहे ना बास, बाकी काय कशाला टेन्शन घेते? काय म्हणलो मी, हाय ना तुझा माझ्यावर विश्वास, मग कशाला कोणाचं पण ऐकते टेन्शन टेन्शन म्हणजे काय पण बोलतात म्हणून औषध पेणार. हा
एक
तर काय म्हणते मला एवढं सांगतो, आता व्हिडिओ चालू आहे एवढं बोलायले, इकडे ये, तुझा माझ्यावर विश्वास आहे का नाही?
हाय,
हा तेच म्हणलं
पण तुमचा विश्वास माझ्यावर नाही.
हाय की तुला मी विश्वास नाही म्हणलं काय बाई? दादाला मी काय बोललेलो एकदा, दादा तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? मला काय म्हणतात, विश्वासराव कधीच युद्धात मेले, पानिपतच्या लढाईत युद्धात, आता विश्वासराव कुठे आहे? म्हणजे माझ्यासाठी जर तू एवढा टेन्शन घेत असशील तर मला किती टेन्शन येत असेल या गोष्टीचा तू पण विचार कर. अक्षरशः मला कधी कधी त्या पिकअप मध्ये उडी मारून जीव द्यावा वाटतंय, एवढं वैताग आलाय मला.
त्यांचा वैतागच काढतो की आम्ही. कुणा कुणाला आवड आहे, कुणा कुणाला नाही.
त्यांचं वैताग काढणार काय? अगं बाई भांडणं करायला तर बिलकुल नको येऊ ग, माझ्या डोक्याला ताप, मी एकटा जाईल पण भांडणं बिलकुल नको आहे मला.
आणि त्यांनी भांडणं काढल्याला चांगला आहे का? त्यांनी काढल्याला आणि तुम्ही बोलल्याला
जाऊ दे आता कसं आहे, जाऊ दे कसं आहे आता मला बोलणं उरकत नाही म्हणून मी या गोष्टी घडून गेल्या,
म्हणून तर बोलणं उरत नाही
पण फजिती होईल ग पोरीची. लय लांब आहे गाडी, तसली खटार आहे, सारखं पाटे तुट हे तुट. रात्री 10 वाजता आला आम्ही घरी.
आणि झोपला किती वाजता? एक वाजता माहित आहे का?
मला लय टेन्शन आलं, मी असाच, मला झोप लागत नव्हती, मी असाच पडून होतो.
I I I पडून काय झोप लागली आली, मोबाईल चालू.
परत लागली झोप मला, मोबाईल चालूच राहिलेला. पण नको वाटायलंय मला जगणं, जगायचंच नको वाटतंय, एवढा त्रास आहे मला. तो गाडी आली बघ.
आली का गाडी?
हा
फोन आलाय का त्यांचा?
गाडी वाजली ना पाठीमागं येऊन.
उगं पाहुण्या रावळ्यात कामाला नको ग, ऐक माझं.
पहिल्यांदाच कळायचा.
त्यावेळेस पहिल्यांदा कळायला ते कुठं होते बरं? ते नव्हते ना तुझे आई वडील, नंतर अचानक एंट्री मारली त्यांनी. मी पहिलं पण विचारलेलं त्यांना, तेव्हा ते बोलले नाही येणार म्हणून ते, आणि अचानक आले त्यांनी.
त्रिशा, ते गुडिया पिशवीत घाल.
स्वेटर काल तिला.
त्याच्या डोक्याला तेल नाही काय?
मला अजून दुकानाला जाऊन यायचं. पोरं एवढे लवकर कशी काही शाळेत पळून गेलेत आज?
शाळा त्यांची एवढ्या लवकर आहे ना.
आज शनिवार आहे ना, माझ्या लक्षात पण नाही, वार असू द्या.
चल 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 चल.
अगं ऐक ग पूजा, मला त्रास होऊ दे पण तुला नको ग, राग चूप. पोरगी रडती मुलकाच, थंडी लय हाय, ते दूध काढणार कोण? हा, दूध कोण काढणार? अय पूजे, दूध कोण काढणार संध्याकाळी यायला लय उशीर होतो.
काढायचं नंतर. माझी एक साडी एक हरवली.
त्रिशा ह्या गोळ्या दे ग, ए गोळ्याचं पॉकेट दे.
माझी एक साडी एक हरवली, माहिती आहे का? साडी एक सापडा ना माझी, कुठे गेली ते.
आता मला तर काय माहित तुझी साडी कुठे आहे ते.
काढ वरून अशी.
तिला स्वेटर घाल.
कुठे?